श्री स्वामी समर्थ. आजची कथा अविवाहित विधवा. बापाला बदनामीची भीती होती म्हणून ती गर्भातच नको होती. कारणही तसेच होते. तिची आत्या घरातून पळून जाऊन आंतरजातीय झाली होती. आजोबांनी खोट्या मानपान प्रतिष्ठेसाठी आत्महत्या केली होती. आता त्यांना घरात मुलगी नको होती. घरात पत्नी व सून हवी होती पुढे वंशवेल वाढवायला. पण मुलगी आणि बहीण कदापिही नको होती. घरातील पुरुषाने बाहेर ख्यालीपणा बाहेर ख्यालीपणा केला तरी चालतो. त्याने एक सोडून अनेक लग्न केलेली चालतील. कारण ते पुरुष होते. त्यांचे नियम त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी त्यांनी रीतसर बनवले होते. ते पराक्रमी होते. त्यांच्या पिढ्यांचा उद्धार ते करणार होते. मुलगी घरात जन्माला येईल आणि दुसऱ्याच्या पिढ्या उद्धारायला जाईल, पुन्हा तिने बाहेर शेण खाल्लंच तर किती बदनामी. पुरुषाने शेण कितीही खाऊ द्या, कारण त्याने जरी शेण खाल्लं तरी जिच्या जोडीला खाल्लंय ना तीच दोषी. हा तर पुरुष आहे. ह्या एक ना अनेक कारणाने मुलगी नको होती. तशी अमृता पण नको होती बापाला. जरी आईला हवी असली तरी तिचे मत कोण विचारतंय? तिचे काम फक्त पोटात वाढवायचे आणि जन्म द्यायचा. कारण ती पण एक स्त्री आहे आणि ती जिवंत आहे. हीच ह्या पुरुष प्रधानतेची तिच्यावर केलेली मेहरबानी होती. चोरून गर्भनिदान चाचणी केली. त्यात ही दिसली बापाला. मग प्रयत्न झाले हिचे अस्तित्व विश्वात येऊ नये म्हणून. डॉक्टरांनी नकार दिला गर्भपाताला. मग अनेक रामबाण औषधांचा वापर केला. पण नकळत विसरले की रामबाण निरपराधाला वधायला नव्हताच कधी. सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि जोराने रडत अमृता जगात आली. बाळाच्या रडण्याने आनंद होतो घरात, पण निराश होऊन बापाची मान खाली गेली. बारा दिवसात नामकरण विधी होतो, पण हिचा लगेच झाला. बाप म्हणाला, काय पाप केले म्हणून ही अवदसा माझ्या घरी जन्माला आली. अवदसा का तर मोठी झाल्यावर तिचं वाकडं पाऊल पडेल, आपली बदनामी होईल ह्याच नाहक भीतीने अनेक कळ्या फुलण्याअगोदर गर्भातच खुडल्या गेल्या. पण अमृताचे नशीब की ती जन्माला येऊच नये म्हणून बापाने प्रयत्न केले, पण तरीही तिचा शेवटी जन्म झालाच. रूढी परंपरा जगाच्या लाजेने पाळायच्या म्हणून मग पाचवी आणि बारसं झालं. बारशाला कुणीतरी अमृता नाव सुचवलं. पण तिची आजी तिला आवाज देताना नेहमी ए अवदशे अशीच बोलवायची. तिला अवदसा म्हणजे काय हे सुरुवातीला माहीतच नव्हतं. जसे या शब्दाचा अर्थ तिला माहीत झाला तशी ती दुःखी झाली. पण तक्रार करायची कुणाकडे? इथे कुंपणच शेत खात होतं. लहानपणापासून तिच्यावर निर्बंध लादले गेले होते. मुलीच्या जातीने जास्त खिदळायचे नाही, उड्या मारत फिरायचे नाही, परक्या माणसाबरोबर बोलायचे नाही, सातच्या नंतर घराबाहेर पडायचे नाही, कपडे संपूर्ण अंगभर वापरायचे. गावात सातवीपर्यंत शाळा होती. सातवीला चांगल्या गुणांनी पास झाली, पण पुढे शिकायला पाठवली नाही. तिकडे तिने काही केले तर तिचा बाप नावाचा प्राणी हा एक एक ना अनेक दक्षता घेत होता. आता ती वयात आली आणि जणू जिझिया कर तिच्यावर लादला गेला. तिच्या अनेक जाचक अटींच्या मध्ये वाढ झाली. जवळजवळ घराच्या बाहेर पडणे मुश्किल होऊन गेले. पुरुषांशी बोलणे तर दूर, ती तिच्या मैत्रिणींबरोबर बोलणे पण कमी झाले. एक दिवस धनंजय पाहुणा म्हणून तिच्या गावात आला. भारतीय लष्करसेवेत असणारा. त्याची आत्या तिच्या गावात राहत होती. गावात सहज फेरफटका मारत असता अमृताची आणि धनंजयची नजरानजर झाली. तिने लगेच नजर बाजूला फिरवली. आता समोरून तो निघून गेला असेल म्हणून तिने वर मान करून पाहिले तर तो तिच्याकडे एकटक पाहत होता. पुन्हा नजरानजर झाली आणि ही तेथून निघून गेली. कारण नकळत नयनबाण दोघांच्या हृदयात घुसले होते. धनंजयला ती मनातून आवडली होती. मित्राकडून चौकशी केल्यावर समजले की तिच्या घरातील वातावरण तिच्या किती आणि कसे विरोधात आहे. लष्करातला धनंजय आणखीनच तिच्या प्रेमात पडला. ती दिसावी म्हणून धडपडू लागला. अमृतालाही धनंजयला बघावे असे सारखे वाटत होते. अनेक दिवसांच्या एकमेकांच्या पाहण्यात किती दिवस घालवायचे म्हणून त्याने तिला भेटायचे ठरवले. पण ते सहज शक्य नव्हतं. हिला तर घरातून बाहेर निघायची चोरी होती. आता जे होईल ते होऊन जाऊ दे अशा विचाराअंती त्याने तिला निरोप देऊन भेटायला बोलावले. भेटण्याचे ठिकाण गावातील नदी आणि वेळ संध्याकाळची, कारण तेथे कोणी नसणार. पण कुणालाही जोडीला न घेता धनंजय नदी किनाऱ्याला जाऊन तिची वाट पाहत होता. हाताच्या बोटांनी ती येईल असे लिहित होता. पण ती नक्की येईल का? मनात ह्या प्रश्नाने खळबळ माजवली होती. त्याला सहज येणं शक्य होतं, पण तिला अनेक अडथळे पार करायचे होते. काहीतरी खोटं सांगायचं होतं घरात. मग हळूच सर्वांच्या नजरा चुकवून त्याला भेटायचे होते. पण तिने त्याला भेटायचे निश्चित केले होते आणि ती मैत्रीण आजारी आहे, मला बऱ्याच दिवस भेटली नाही हे कारण सांगून ती घरातून बाहेर पडली. लपतछपत नदीच्या दिशेने निघाली. धनंजय तिची वाट पाहत होता. एव्हाना त्याला येऊन दोन तास उलटून गेले होते. अंधाराने बऱ्यापैकी बालसे घेतले होते. शेवटी निराश होऊन तो उठला.
आणि तेथून जायला निघाला. त्याची घोर निराशा झाली होती. काही अंतर तो चालला आणि पुन्हा विचार करू लागला, आपण निघून गेलो आणि ती जर आली तर तिच्या नजरेत आपण उतरून जाऊ. धनंजय लगबगीने पुन्हा माघारी येऊन बसला. दहा पंधरा मिनिटं झाली असतील आणि त्याच्या कानावर पैंजणाचा मंजूळ स्वर पडला. तिच्या येण्याने जणू पाणी त्याला थरथरल्यासारखे वाटले. तो सर्वोच्च आनंदाने मनात भरला होता. युद्धात शत्रूवर विजय मिळवल्यानंतर जसा आनंद होतो तशी त्याची अवस्था झाली आणि देहभान हरवून नाचावे असे त्याला वाटत होते. ती मंजूळ पावलांनी येऊन त्याच्या शेजारी बसली. तो तिला आणि ती त्याला निरखीत होती. पण त्यांना अंधाराने तो आनंद घेऊ दिला नाही. पण दिवसा एकमेकाला चोरट्या नजरेने पाहिलेलं रूप समोर होतंच. तिचे बोलके डोळे त्याला बरेच काही सांगून गेले होते. खऱ्या प्रेमाला हेच वरदान असते. अबोल म्हणा किंवा मुके शब्द म्हणा, तरी डोळे एकमेकांशी मनसोक्त बोलत असतात. त्यांनी अगोदरच एकमेकांच्या डोळ्यातून संवाद साधला होता. आता फक्त एकमेकाला दोघांचा आवाज ऐकायचा होता. पुढाकार घेऊन धनंजयने तिचा हात हातात घेतला आणि आयुष्यातील पुरुषाचा स्पर्श तिने पहिल्यांदा अनुभवला. त्या स्पर्शात आपलेपणाच्या भावनेचा तिला अनुभव आला. सर्वांगात एका वेगळ्या चैतन्याचा जणू तिच्यात समावेश झाला होता. धनंजयने विचारले तिला, सखे, मला तुझे नाव ज्ञात आहेच, पण ते तुझ्या मुखातून ऐकायचे आहे. अमृताची गात्रं थरथरत होती. आता कुंद हवेनेही आपली मुजोरी सुरू केली होती. शब्द सहज उमटायला तिला सायास पडत होते. अमृता. तो जगातील पहिला आवाज होता ज्यात कंप होता, पण त्याने हृदय द्रावले होते. सिनियरचा पहाडी आवाज आणि त्याला प्रतिक्रिया देताना याचा पहाडी आवाज असायचा, पण आजचा सौम्य आणि मितभाषी आवाजात संवाद घडत होता. त्याने तिचा हात सर्वोच्च प्रेमाने हळुवार आवळला. नाजूक चुंबन त्याला घेतले. तो हात तसाच घेऊन हृदयाशी कवटाळला. अमृताला पुरुषाकडून असे प्रेम प्रथमच लाभत होते. नकळत तिच्या डोळ्यात अश्रूंचा पूर दाटला. त्याने विचारले तिला, काय झाले प्रिये, का रडतेस? आयुष्यात मला असे प्रेम प्रथमच लाभते आहे. आयुष्यात आजपर्यंत अपमानकारक वागणूकच मिळाली. एवढे प्रेम कधी मिळाले नाही आणि मिळेल याची शाश्वती नव्हती मला. नकळत त्याने तिला कवेत घेतले आणि ती ओक्साबोक्शी रडत होती. जणू तो बापाच्या मायेने तिला पाठीवर थोपटून गप्प करत होता. आता नकळत मुकुंद हवेची मुजोरी थांबली होती. ती स्वैर अलामत झाली होती आणि तो प्रेम काफिया जणू.
त्याला तिच्या लहानपणापासूनची माहिती मिळाली होती. नकळत त्यांनी नदी, कुंद, हवा, आकाश व आकाशातील चंद्राला साक्षी मानून एकमेकांना पती-पत्नी म्हणून स्वीकारले होते. समाजमान्यता असावी हा आग्रह दोघांचा नव्हता. विवाहानंतर जे पुरुष आणि स्त्रीत घडते ते विवाहपूर्व अमृता आणि धनंजयमध्ये नकळतच घडून आले. कारण दोघं संपूर्णपणे जगाला विसरले होते. त्यांनी तेथेच जन्मोजन्मोच्या संगतीच्या आणाभाका घेतल्या. पुढच्या सुट्टीत तो तिला समाजमान्यतेने अर्धांगिनी बनवणार होता. आज ती खूपच आनंदी होती. नकळत स्वतःच्या पायांनी नदीच्या पाण्यात असलेल्या चंद्राला ती नाचवत होती. तिच्या आनंदात विरजण पडायला नको म्हणून तो चंद्रही नाचत होता. अमृता आणि धनंजय दोघे एकमेकांच्या सहवासात एवढे वाहत गेले होते की रात्र अर्ध्यावर येऊन ठेपली. धनंजयच्या लक्षात आले खूपच उशीर झाला होता. आता निघायला हवे. दोघे एकमेकांचा निरोप घेऊन निघाले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात वाजता ते भेटणार होते, न चुकता. इकडे अमृताच्या घरातील वातावरण अतिउष्ण झाले. रात्रीचे बारा वाजले होते. साडेचारला मुलगी घरातून गेली होती. बापाने आईला शिव्या देता देता मारझोड केली होती. भाऊ, बाप, काका तसेच शेजारचे अमृताला शोधायला निघाले होते. सर्वांनी शोधाशोध केली. ती सापडली नाही तसे सर्व पुरुष माघारी आले. अमृता घरातून इतका वेळ बाहेर असणं हे प्रथमच घडत होतं. तिच्या काळजीने घरात आईच व्याकुळ होती. बाकी सर्वांच्या चेहऱ्यावर संताप दाटला होता. आणि तेवढ्यात अमृता घरात प्रवेशली. बाप ताडकन उठला आणि त्याने तिच्या कमरेत लाथ घातली. ती जाऊन भिंतीवर आदळली. आई रडत रडत तिला उचलायला धावली. बापाने आईच्या कानाखाली लगावून दूर लोटली. शेजारची काकू आईला सावरू लागली. घरातील समस्त पुरुषवर्ग तिला मारझोड करू लागला. पण पुढे सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. अमृता त्यांच्या मारझोडीला भीक घालीत नव्हती. जणू ती अमृत प्राशन अमर झाली होती. तिच्या चेहऱ्यावर आनंदी भाव होता. ह्या साऱ्या घडणाऱ्या प्रकाराची तिला सादर झाली होती. मारझोड करणारे हात शिरमले. सर्वांनी निष्कर्ष काढला, हिला भूत झोंबले आहे. स्त्रियांना भूत झोंबण्याचे प्रकार तसेही पुरुषांच्या मानात जास्त असते. त्याचे कारण विज्ञानाने शोधले आहे. पुरुषांच्या मानात स्त्रियांवर अत्याचार जास्त झाले आहेत. तिच्या मनातील अव्यक्त भावना दाबल्या जातात. त्यातून येणाऱ्या मानसिक रुग्णतेला भूत झोंबल्याच्या नावावर खपवले जायचे. अमृतालाही भूत झोंबले होते पण ते प्रेमभूत होते धनंजय नावाचे. तिला धनंजयचा आभाळाएवढा आदर वाटत होता. तो बलाढ्य शत्रूसंगे लढू शकतो, त्याच्यापुढे माझ्या ह्या घरातील पुरुष पासंगाला तरी पुरतील का? हाच आदर तिला निडर जगण्यास बळ देऊन गेला.
आज खूप दिवसात आई तिला कुशीत घेऊन निजली होती. रोज ती आजीच्या खोलीत कोपऱ्यामध्ये झोपायची, एकटीच असायची. आज तिच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी होती तर आईच्या चेहऱ्यावर चिंता होती. तिच्या केसातून आई हात फिरवत होती. डोळ्यातून अश्रू गाळीत होती. कुठून तरी देवाची विभूती विभूती आणून तिच्या आईने तिच्या कपाळावर लावली. तेजपुंज चेहऱ्यावर विभूती आणखीनच शोभून दिस शोभून दिसत होती. अमृता सकाळी उठली. संध्याकाळ कधी एकदाची होते आणि मी धनंजयच्या मिठीत जाऊन स्थिरावते असे तिला वाटत होते. आज ती कुणाची पर्वा न करता घरातून सर्वांच्या समोर धनंजयला भेटायला जाणार होती. भले तिला बापाने पुन्हा घरात घेतले नाही तरी तिला काही पर्वा नव्हती. ती सर्वांसमक्ष धनंजयच्या बरोबर निघून जाणार होती. संध्याकाळ झाली आणि ती निघाली. तिला वाटले होते घरातील मला कुणी अडवेल, कुठे चाललीस म्हणून म्हणून विचारेल, पण असे काही घडले नाही. घरच्यांना आज ती नक्की कुठे जाते हे पाहायचे होते. नक्की भूतबाधा आहे की आणखी काही प्रकार ते त्यांना जाणून घ्यायचे होते. ती जायला निघाली तसे सर्व तिच्या मागावर जाण्यासाठी तयार झाले. पण तिला संशय येऊन द्यायचा नव्हता. ती पुढे निघाली आणि घरातले पुरुष मागावर निघाले. ती सर्वोच्च आनंदाने झपझप पावले उचलत होती. मनात बोलत होती, धनंजय कालच्यासारखा कधीचा येऊन थांबला असेल, माझी वाट पाहत असेल. ह्या विचाराने ती अक्षरशः पळत होती. तिच्या पळण्यावर पळण्याने मागावर असणारी माणसं पण पळत होती. आणि ती नदीवर पोहोचली, पण धनंजय तिथे नव्हता. ही सैरावैरा नदीच्या काठावर धावत होती. धनंजयच्या नावाने नावाने टाहो फोडत होती. खूपच आक्रोश करीत होती. पण धनंजय आलाच नाही. तेवढ्यात आठ दहा टॉर्चचा उजेड तिच्या अंगावर पडला. आक्रोश करून छाती पिटून रडत दुःखाश्रूंनी ती जमिनीवर कोसळली. अनेक टॉर्चचे उजेड शोध घेत होते. आजूबाजूला काही आहे का ते पाहत होते. आणि त्यांची शंभर टक्के खात्री झाली की हिला भूतबाधा झाली आहे. रात्री धनंजय अमृताला भेटून निघाला. तो पण आज खूपच आनंदात होता. त्याला खरं प्रेम मिळालं होतं. अमृतासारखी मुलगी त्याच्या नशिबात आली होती. साध्या राहणीमानात त्याला अमृताच्या रूपात अमृतच लाभले होते. नैसर्गिक साध्या राहणीमानातून खऱ्या सौंदर्याची त्याने पारख केली होती. तो आत्याच्या घरी पोहोचला. त्याची वाट पाहत त्याचा भाऊ येऊन थांबला होता. त्याच्या नावाने तार आली होती आणि रजेवर असणाऱ्या सैनिकांना हजर व्हायला सांगितले होते. सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्याला सकाळी आवरून तात्काळ निघायचे होते. प्रत्येक सैनिकाला भावनांचा त्याग करावाच लागतो आणि धनंजय त्याला अपवाद कसा ठरणार? तो निघून गेला सीमेवर. इकडे अमृता नजरकैद झाली. आता भूतबाधा दूर होईपर्यंत तिला घरातून बाहेर निघता येणार नव्हतं.
आता धनंजयच्या आठवणीत ती दिवस कंठीत होती. निसर्गाने त्याची कामगिरी चोख बजावली. धनंजयच्या प्रेमांकुराचे हिच्या गर्भात गुंजन सुरू झाले. हिला समजले नाही, पण हिच्या आईने अनुभवाने जाणले. अमृतावर अजूनपर्यंत हात न उचलणाऱ्या आईने प्रथमच तिच्यावर हात उचलला. बोल घुबडी, कुठं शेण खाऊन आलीस? बापाने जन्माला आल्यावर तुझं अवदसा नाव ठेवलं. त्याच्या नावाचे पांग फेडलेस. आणि आई ओक्साबोक्शी रडायला लागली. हिच्याही लक्षात आलं, त्या दिवशीच्या विश्वाला विसरून एकमेकांच्या भवपाशात आपण गुन्हा करून बसलो. ती गप्प होती. धनंजय भेटला नव्हता तसा तो गावात पाहुणा होता. त्याने आपला फक्त वापर तर केला नसेल ना? तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. पण लगेच स्वतःला सावरत मनाची समज घालत ती स्वतःशी बोलली, नाही, तो असे करेल हे शक्यच नाही. त्याला काही समस्या उद्भवली असणार. तो समोर येऊन साक्ष देईल तरच जगाला हे पटेल. कारण आमच्या प्रेमाला साक्षीदार होते नदी, अंधार, थंड वारा, आकाश आणि त्यातील चंद्रमा. पण त्यांची साक्ष हा समाज स्वीकारणार नाही. म्हणून मूग गिळून गप्प बसल्याशिवाय पर्याय नाही. आईला मोठा प्रश्न पडला. पण आता तिच्या बापाला सांगायची चोरी होती. ह्या प्रकाराने अमृताला तिचा बाप जिवंत ठेवणार नाही. इकडे धनंजय मातृभूमीच्या रक्षणार्थ लढताना शहीद झाला. त्याचा पराक्रम अतुलनीय होता. पण शत्रूच्या एका गोळीने त्याचा वेध घेऊन वीरमरण त्याला प्राप्त झाले. इकडे निसर्गनियमाने बाळाचे शरीर आकार घेत होते. कारण कोंबडं झाकलं तरी सूर्य उगवायचा राहत नाही. बाळाच्या आकाराने आता सर्वांना माहीत झाले अमृता बाहेर शेण खाऊन आली आहे. पण तिने शेण नव्हतेच खाल्ले. आयुष्यात तिला प्रेमामृत प्राशन करायला मिळाले होते. पण धनंजय स्वतः येऊन कबुली देण्याची ती वाट पाहत होती. घरात बापाने, भावाने तिला बेदम मारहाण केली. बाहेर ख्यालीपासून छिन्नाल, रंडी अशी विशेषणं बहाल केली. पण ती सहन करीत होती. तिला कुठल्याही प्रकारच्या बदनामीची भीती नव्हती. तिचे डोळे फक्त धनंजयच्या प्रतीक्षेत होते. आणि गावात बातमी आली, धनंजय शहीद झाला. आता होती ती आशा पण धुळीला मिळाली. ती कोपऱ्यात कुणाच्या नजरेत येणार नाही अशा ठिकाणी बसून खूप रडली. तिला धनंजयचे नाव उघड करायचे नव्हते. एका शहीदाला कलंकित तिला करायचे नव्हते. त्याने तिला फसवले नव्हते. तो तिच्या अगोदर देशाचा होता. तिचा हक्क देशापेक्षा कमीच होता त्याच्यावर. तो जन्माला आला होता फक्त मातृभूमीच्या रक्षणार्थ. ती मनात म्हणत होती. तसा त्याच्यावर माझा हक्क नव्हताच. मी स्वार्थी झाले होते जी त्याच्यावर हक्क सांगत होते. वेडी होते मी. चला आता जगून तरी काय फायदा? असेल आत्महत्या करणं पाप, पण आज ते पाप पण मला पुण्यापेक्षा कमी नाही. कारण मला बाळाला जन्म देऊन एका शहीदाला कलंकित करायचे नाही. आणि ती घरातून निघून गेली नदीच्या दिशेने. त्या दोघांच्या प्रेमाचे जे साक्षीदार होते त्यांच्या समक्ष तिला शहीदाला न्याय द्यायचा होता.
ती नदीच्या डोहावर पोहोचली आणि डोहात उडी घेण्याअगोदर मनात विचार आला. तसेही आपल्याला जीवन संपवायचे आहेच, मग एक वेळ शेवटचं धनंजयच्या पार्थिवाचे दर्शन तरी घेऊया आणि मग मृत्यूला कवटाळायला आपण मोकळे. ती धनंजयच्या गावी निघाली. धनंजयचे पार्थिव अजून आले नव्हते. पण कित्येक हजारोंचा जनसमुदाय तिथे उपस्थित होता त्याला निरोप द्यायला. एवढा जनसमुदाय बघून गर्वाने तिची छाती फुगली. जेवढ्या तेवढ्यात धनंजयचे पार्थिव आले. ठिकठिकाणी स्क्रीन लावल्या होत्या. त्यावर धनंजयचे पार्थिव दर्शन सर्वजण घेत होते. अमृतानेही पार्थिव दर्शन घेतले आणि डोळे पुसून ती वळली. आता तिला तिच्या कायेचे विसर्जन करायचे होते आणि ध्वनी प्रक्षेपद्वारे एक आवाज तिच्या कानावर आला. ती थांबली व आवाजाच्या दिशेने पाहू लागली. मेरे प्यारे भाई और बहनों, कृपया ध्यान दीजिए. मेरे हाथ में शहीद वीर जवान धनंजय की यह लिखी डायरी है. इसमें उन्होंने यह लिखा है कि मैंने अमृता नाम की लड़की से प्यार किया है. वह मेरी दुल्हन है. जंग छिड़ने के पहले हम एक रात साथ में थे. मैं अगर खून की चादर लपट के भारत माता के गोद में हमेशा के लिए सो गया तो मेरे पार्थिव पे उसे रोने से कोई न रोके. आवाज ऐकून अमृता पार्थिवाच्या दिशे पार्थिवाच्या दिशेने धावली. तिला धनंजयने न्याय दिला होता आणि ती त्याच्या पार्थिवावर पडून रडत होती. उपस्थित समुदायाला अश्रू अनावर झाले. धन्यवाद. कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.